नमस्कार मित्रांनो, कशा आहे? आशा करतो तुम्ही सर्व चांगले असाल. अ, तुम्हाला माझ्याकडून गणतंत्र दिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, जर का तुम्हाला माझी व्हिडिओ आवडत असतील ना तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि एक लाईक आणि कमेंट पण करून द्या. आता बाई काय करू मी, मला काही समजून नाही राहिलं. हां, काय करू मी काही समजत नाही आहे मला. मी तर लयच टेन्शनमध्ये आली. प्रियंका तर ऐकायला तयारच नाही आहे. हां, ते म्हणते बाळ पाहिजेच नाही म्हणते. आता काय करू मी, कसं समजावून सांगू तिले, कसं सांगू समजावून, हेच नाही समजू राहिलं. अं, काय झालं कांताबाई, काहून एवढी टेन्शनमध्ये दिसू राहील तू मला? अं, काय करू काय नाही काय समजत नाही आहे तुले. काय झालं सांग बरं मला. हां, काय झालं, काहून टेन्शनमध्ये आहे तू एवढी? अं, काही नाही हो, काही टेन्शन नाही आहे, मी अशीच अं, बोलू राहिली होती. अं, काय म्हणू राहिली तू, कशी काय आली सांग ना. अं, कांताबाई, मी तुला सांगायला आली होती की लेकरं तर शाळेत नाही जाऊन झेंडावंदन म मनवतात म्हटलं, तर म्हणत होते बा गावातले लोक की बा आपण आता मोठे मोठे बी झेंडावंदन म्हणू, तर आपल्या अंगणवाडीची जागा नाही का ते मोठं पटांगण, तर तिथं म्हणे झेंडावंदन करू म्हणे, तर तिथं झेंडावंदन करणार आहे, तर तुला सांगायला आली बा ये म्हणून. हो का, येतो ना मग मी. हां हो, तू समोर हो, आलीच मी मागून. ये मग लवकर, तुझी वाट पाहतो आम्ही. ये, अं, प्रियंकाला बी घेऊन येशील आणि तुझ्या पोरीलाही घेऊन येशील, उर्मिलाले. अं, प्रियंकाची तर तब्येत खराब आहे व, अं, उर्मिलाला घेऊन येईन मी, उर्मिलाला येईन घेऊन. ऐ माय, प्रियंकाला काय झालं व, काय झालं तिला? आताच तर दोन तीन दिवस पहिले चांगली दिसली मला, हळदी कुंकाला बी आली होती, आणि आता काय झालं तर तिले? काही नाही व, अशीच तब्येत खराब आहे तिची थोडी, तर तिले नाही येईन मी घेऊन, मी येतो ना उर्मिलाला घेऊन येतो मी. बरं ये मग. हा. हो बस आलीच मी. हो तू समोर आहे, आलीच मागून तुया.
प्रियंका तुले म्हटलं ना मी ना, हा जाऊ नको म्हणून दवाखान्यात जाऊ नको म्हटलं ना तुले मी ना. हा तू एका पाया पडू बाई मी आता. हा तुले किती वेळा शंभर वेळा म्हटलं मी ना की अं, बाळ होऊ दे होऊ दे, तू तर काही ऐकूच नाही राहिली, एकदम जिद्दीच पेटून गेली तू तर. घराच्या बाहेर जर पाय टाकशील हा तर डबल वापस नको येशील मग माघारी. हा डबल वापस नको येशील.
काय झालं रे सूरज? हां काय झालं, काहून एवढा भांडण करू राहिला, काहून एवढा चिल्लावू राहिला तिच्यावर? हां राहू दे ना तिला, काय कल्ला करू राहिला एवढा? हं, रामाच्या राम पायरी झालं का तुमचं भांडण चालू लगे? हां आता एवढ्यात तर लयच भांडण करू राहिले बाप्पा, पहिले तर मस्त राहत होते, आता काय झालं काय माहिती.
आई काय झालं? अं मले म्हणू नको तू काय झालं, तू या सुनीले विचार पहिले, तू तू या लाडक्या सुनीले विचार पहिले काय झालं तर, काय म्हणून राहिली ते पहिले पाय तू ऐक.
काय झालं प्रियंका? हां काय झालं बाई तुले, काहून अशी करू राहिली तू? हां सांग ना मले, तुला काही तकलीफ आहे? तुला मी काही तकलीफ देतो? हां मापासून काही तक तकलीफ आहे तुले? तुझ्या सासऱ्यापासून काही तकलीफ आहे? हां काहून अशी करू राहिली व? नको करू व प्रियंका, अशी नको करू. आमच्या इकडून काही गलती झाली असेल प्रियंका तर माफ करून दे हो बाई आम्हाला, माफ करून दे.
नाही आई, तुम्ही मला माफी नका मागू, तुमची काही गलती नाही आहे, याच्यात कोणाचीच काही गलती नाही आहे. हे माझं स्वतःचं डिसिजन आहे. मी एक स्वतंत्र भारताची एक स्वतंत्र नागरिक आहे. माझ्या जिंदगीचा फैसला घ्यायचा हक्क मला आहे आणि मला कधी बाळ होऊ द्यायचा आहे, कधी नाही होऊ द्यायचा आहे, हा माझा पर्सनल डिसिजन आहे. तुम्ही पर्सनलीच घेणार आहे.
कायचा तुझ्या पर्सनल डिसिजन? हा बे बाळ काय फक्त तुझेच आहे का? हा माया नाही आहे का? हा माया डिसिजन काही व्हॅल्यू नाही देत का? हा माया म्हणणं काही व्हॅल्यू नाही आहे का मग मा म्हणण्याले? हा तू एकटाच आहे का ते लेकरू? माया नाही आहे? हा माया नाही आहे ते बाळ? आणि मा- मला विचारलं का तू ना? मी नाही म्हणून राहिलो तरी तू मनानच करू आली ना, तू या मनानच करू आली ना तू.
आई, मी दवाखान्यामध्ये चाललेली आहे. मी आता कोणाचं नाही ऐकणार, मी चालली दवाखान्यामध्ये.
सूरज, जाय रे बा तू. हां, जाय बरं तिच्या मागं मागं, कुठे गेली पाय बरं ते. हां, जाय बरं, तिला एकटं नको जाऊ देऊ, जाय तू तिच्या मागं मागं जाय.
नाही आई, ते गेली ना तिच्या मनानं गेली ना ते, तिच्या मनानं करायचं आहे ना तिले सर. जाऊ दे तिले, जाऊ दे, मी नाही जात, जाऊ दे तिले.
नाही रे नाही, ते एकटी गेली, तिच्यासोबत जाय तू, एकटं नको जाऊ दे तिले, जाय तिच्यासोबत, जाय बरं लवकर.
जाऊ दे ना, गेली ताई. हा जाऊ दे, गेली तशी येईन, जाऊ दे तिले, मी नाही जात.
नाही रे सूरज, जाय ना बा तिच्यासोबत, जाय ना, एकटी गेली ना ते. हां, जाय तिच्यासोबत, जाय तू. डॉक्टर मॅडम, कधीपर्यंत होईन आम्हाला बाळ? हां, आता खूप दिवसाचं आम्ही ट्रीटमेंट घेऊन आलो ना तुमच्यापासून, अजूनपर्यंत आम्हाला बाळ नाही झालं. हां, कधी कधी होणार मला बाळ? अं, मी तुमच्या साऱ्या रिपोर्ट्स पाहिलेले आहे. अं, तुमच्या रिपोर्ट तर सर्व नॉर्मल आहे, पण टाईम लागत आहे. आता सर्व देवावर आहे आता. हां, देव कधी देणार तुम्हाला? पण आता आम्ही आमच्या दवा गोळ्यांनी तर सर्व करूच राहिलो. अं, देवानं चाहलं तर होऊन जाईन तुम्हाला पण, लवकरच होऊन जाईन. अं, आम्ही तर आमच्या परीनं पूर्ण प्रयत्न करत आहोत. आखरी ते देवावर आहे, देणं नाही देणं. हां, अं, तुम्ही विश्वास ठेवा, होईन तुम्हाला होईन. हां, मी माझ्याकडून पुरा प्रयत्न करत आहे, तुमची चांगल्यात चांगली ट्रीटमेंट मी करत आहे. अं, होऊन जाईन तुम्हाला, टेन्शन नका घेऊ तुम्ही. नाही मॅडम, आमच्या लग्नाला सात आठ वर्ष झाली, पण अजून आम्हाला बाळ नाही आहे. आम्ही मला आहे ना खूप खूप खराब वाटते. मला कोणी पण काही पण म्हणते अं, तर मला खूप खराब वाटते. अं, मॅडम काही करा, पण मला बाळ झालं पाहिजे, लवकरात लवकर मला बाळ झालं पाहिजे. अगं तू रडू नकोस, रडू नको तू, होऊन जाईन तुला बाळ, बाळ होऊन जाणार. तू तू टेन्शन नको घेऊ, तुझं खाणं पिणं वगैरे चांगलं ठेव आणि होऊन जाईन बाळ तुला. तू टेन्शन नको घेऊ, मी तर माझ्या परीने पूर्ण प्रयत्न करत आहे, पूर्ण प्रयत्न करत आहे. अं, होऊन जाईन तुला बाळ.
सपना, रडू नको, रडू नको, होईन आपल्याला पण बाळ होईन, देवाला पण आपली कदर येईन, होईन आपल्याला बी, आपल्याला बाळ होईन. तू रडू नको, तू टेन्शन नको घेऊ.
अं, कधी होणार बाळ? अं, किती दिवस झाले आपण ट्रीटमेंट घेत आहे, अजून होऊ नाही राहिलं, अं, होऊ नाही राहिलं अजून. आता काय करू, काय करू मी? तुम्ही दोघं पण नाराज नका हो, होईन तुम्हाला लवकरात लवकर बाळ होईन, तुम्ही टेन्शन नका घेऊ, होईन होईन. अ, तुम्ही बाहेर जाऊन थोडी वाट पहा, अ, तुमच्या रिपोर्ट येणार आहे, मी रिपोर्ट पाहून तुम्हाला सांगते आणि नंतर मग गोळ्या औषधं लिहून देते, समोरची ट्रीटमेंट करते. तुमच्या रिपोर्ट यायच्या बाकी आहे, तुम्ही जाऊन वेट करा बाहेर. आम्ही तर हर महिन्यालाच वेट करतो मॅडम. हं? आमच्या नशिबात तेच लिहिलं आहे, माहीत नाही देव कधी बाळ देणार आम्हाला, हं? कधी बाळ देणार.
काय मर्जी आहे देवाची काय माहिती. हं, मला कधी बाळ होणार, मी कधी आई होणार, हं? कधी आई होणार मी? अ, ना असे नाराज नका होऊ, हिंमत ठेवा तुम्ही, हिंमत ठेवा, होईन तुम्हाला पण बाळ होईन. हारू अशी अशी हिंमत नका हारू, होईन तुम्हाला बाळ. तू प्रियंकाच ना दोन तीन दिवस अ, पहिले आली होती माझ्याकडे? हां, अ, तुझी प्रेग्नन्सी कन्फर्म झालेली आहे ना? हां, ये ये, बस बस. अ, दोन तीन दिवस आधीच तर आली होती तू. अ, परत कशी काय? तुला तर मी पंधरा दिवसांनी बोलवलं होतं ना.
हो मॅडम, मीच आहे ती प्रियंका. अं, मला स प्रेग्नन्सी कन्फर्म झालेली आहे माझी. अं, मला तुम्हाला म्हणायचं होतं की मला आहे ना ही प्रेग्नन्सी ठेवायची नाही आहे, मला अबोर्शन करायचं आहे. मी त्याच्याचसाठी आली होती तुमच्याकडे.
अगं काय बोलते तू? तुझे हजबंड कुठे आहेत? तुझे हजबंड कुठे आहे? हजबंड नाही आले तुझे तुझ्यासोबत?
नाही मॅडम, ते नाही आले. अं, ते मन म्हणतात की अबोर्शन नको करू, बाळ होऊ दे. पण मला दोन तीन वर्ष अजून बाळ नाही पाहिजे, म्हणून मी अबोर्शन करायला आलेली आहे.
अगं काय झालं? काऊन नाही पाहिजे तुला बाळ? हां, काय झालं?
हं, बस मॅडम, मला अजून दोन तीन वर्ष नाही पाहिजे. हां, मला थोडंसं माझ्या लग्नाला आठच महिने झालेले आहे, मला थोडंसं समजायला टाईम लागेल. अं, मला नाही नको सध्याशी नको. असं नाही की मला पाहिजे नाही, मला पाहिजे, पण मला एक दोन वर्षानंतर पाहिजे, इतक्या लवकर नाही पाहिजे.
अं, बरं बरं, थांब, मी तुझी सोनोग्राफी करते आणि मग चेक करते, तुला सांगते. मला आधी बघावं लागेल ना तुझी प्रेग्नन्सी कशी आहे, काय आहे. हां, अबोर्शन होऊ शकते का नाही होऊ शकत हे बी पाहावं लागेल ना. अं, तुझी मी सोनोग्राफी करते, जा लेट टू टेबलवर, मी येते.
हो मॅडम, हो.
प्रियंका, प्रियंका, हो कुठं गेली प्रियंका? कुठं गेली बाप्पा, कुठं नाही? हा दवाखान्यातच तर येतो म्हणे, दवाखान्यात तर काही दिसून नाही राहिली प्रियंका. चला या रिसेप्शनिस्टला विचारतो कुठं गेली तर. अ, ताई, अ, इथं माझी बायको आली होती का? अ, प्रियंका घरजोडे, पा बरं.
कोण प्रियंका घरजोडे? ते दोन तीन दिवसापहिले आले होते तुम्ही तेच ना?
हो हो, आम्ही चालू होतो.
हो हो, ते अंदर मॅडमकडे चेकअप करत आहेत, ते अंदर गेलेले आहेत. थांबा, अं, तुम्हाला जायचं आहे का अंदर? जाता का?
हो हो, जातो. कुठं अंदर जायचं आहे का? अन मॅडमजवळ गेलेले आहे का?
हो मॅडम त्यांचं चेकअप करत आहे, तुम्हाला जायचं असेल तर तुम्ही बी जाऊ शकता.
नाही नाही, मी नाही जात अंदर. मी इथं बाहेरच तिची वाट पाहतो, बाहेरच पाहतो वाट, मी नाही जात अंदर. नाही बाप्पा, माई काही हिंमत नाही आहे अंदर जायची. ते प्रियंकाच गेली, ते तिच्या मनानं करू द्या बा तिले, मी नाही जात. माझी हिंमत नाही अंदर जायची आणि डॉक्टरीनले म्हणायची की बाळ नाही पाहिजे म्हणून. नाही नाही, ते म, प्रियंकाच करीन जे करायचं आहे ते, मी काही नाही करत. आली का प्रियंका? अं, केलं का तुला जे करायचं होतं ते केलं आखरी तुला? नाही केलं त्या मनानं?
नाही नाही, मी ना अजून काही केलं नाही. मॅडमनं सोनोग्राफी केली, सोनोग्राफीची रिपोर्ट येईपर्यंत ते म्हणत होते की तुम्ही बाहेर बसा, मग रिपोर्ट आली की मी तुम्हाला सांगतो. तर सोनोग्राफीची रिपोर्ट याची बाकी आहे अजून.
अं, प्रियंका, अं, तुला मॅडमने अंदर बोलवलं. तुझी सोनोग्राफीची रिपोर्ट आलेली आहे, तुला बोलवलं. तू आणि तुझे हजबंड दोघं पण जा अंदर, दोघांना बोलवलेलं आहे.
चला ना अंदर.
नाही नाही, मी नाही येत अंदर. तुलेच करायचं आहे जे करायचं आहे ते. अं, मी नाही येत अंदर. हम्म, मायातनी नाही आहे एवढी हिंमत, तूच जा अंदर.
का व, आपली रिपोर्ट कधी येईन तर? हां, आपली रिपोर्ट कधी येईन? हं, कधी होईन आपल्याला बाळ? मला तर लई टेन्शन येते बा. काय माहीत काय येते रिपोर्टमध्ये आपल्याला लिहून. हं? देव किती तरसोद आहे आपल्याला बाळ व्हायसाठी. सात आठ वर्ष झाले, देवाला आपली कदर बी नाही येत आहे. हां, आपल्याला एक बाळ नाही होऊ राहिलं, किती दिवस झाले. हां, सर्व मी पूर्ण टेन्शनमध्ये आलेली आहे.
हो, देवावर भरोसा ठेव, आपल्याला पण बाळ होईल, होईल आपल्याला पण बाळ. तू देवावर भरोसा ठेव.
हो, आता तेच करायचं आहे. आता तेच तर करू राहिली एवढ्या वर्षाचं, पण होऊ नाही राहिलं.
चला ना अंदर, चला ना. हं? चला ना, तुम्ही पण चला ना सोबत.
नाही प्रियंका, तू जाय, मायातनी हिंमत नाही यायची, मी नाही येत, तू जाय.
प्रियंका, जाणं लवकर अंदर. हां, तुला मॅडम बोलवत आहे ना, वाट पाहत आहे ना तुझी, जाणं लवकर. भाऊ, तुम्ही बी जाणं. अ, प्रियंका, मी तुझी रिपोर्ट पाहिलेली आहे. अ, तुझी रिपोर्ट पूर्ण नॉर्मल आहे. तुझं बाळ एकदम हेल्दी आहे. आता तुझ्या बाळामध्ये हार्टबीट पण आलेली आहे. तुझ्या बाळाचं पूर्ण वाढ आहे शरीराची, ती चांगल्या तरीक्यानं होत आहे. एकदम स्वस्थ आणि निरोगी बाळ आहे तुझं, एकदम चांगलं बाळ आहे. अ, तुला तरी अबोर्शन करायचं आहे का? हां, तरी अबोर्शन करायचं आहे का तुला? हा पा, मी तुला आहे ना एक डॉक्टरच्या हिशोबानं नाही, एका बहिणीच्या हिशोबानं समजून सांगत आहे. हं, ज्यांना बाळ पाहिजे ना त्यांना होत नाही. आता एक पेशंट गेले, ते येलो कलरचा ड्रेस घातलेली आहे ती बाई, पाहिली असेल तू बाहेर. तिच्या लग्नाला आठ वर्ष झाले. त्यांनी दोन बार टेस्क्यू बेबी पण ट्राय केलं, पण ते पण सक्सेस झालं नाही आणि त्यांना बाळ राहतच नाही आहे. ते तरसत आहे बाळासाठी. आणि तुला देवाने बाळ दिलं तर तू असं करू नको. मी म्हणते की अबोर्शन नको करू, नको करू अबोर्शन. नंतर खूप समोरमध्ये फ्युचरमध्ये बाळ व्हायला प्रॉब्लेम्स होतात, म्हणून तुला होत आहे तर होऊ दे. बाकी आखरी तुझं वैयक्तिक डिसिजन आहे, मी त्याच्यामध्ये काही हे नाही करणार, पण मला असं वाटतं की मी तुला एकदा सांगायला पाहिजे.
हो डॉक्टर मॅडम, आम्ही बी सांगू सांगू थकलो, पूर्ण आम्ही थकलो, तिला हात टेकले आमचेवाले, पण ते काही ऐकायला तयार नाही आहे, काही ऐकायला तयार नाही आहे.
सोनोग्राफी करता करता मी तुला तुझ्या बाळाची हार्टबीट दाखवली ना. हां, पाहिली ना तू किती चांगली आहे तर किती सुंदर, किती हेल्दी बाळ आहे तुझं. हां, कशाला अबोर्शन करते, नको करू. आणि तुला जर अबोर्शन करायचं असेल तर ॲडमिट होऊन जा, मी करून देते.
हो मॅडम, मला समजलं. मला अबोर्शन नाही करायचं, आता नाही करायचं मला अबोर्शन. मला सम समजलं मी किती गलत होती, मी किती गलत करत होती. अं, माझ्या घरातल्या लोकांसोबत बी करत होती आणि त्या बाळासोबत पण किती गलत करत होती हे मला समजलं मॅडम. मला अबोर्शन नाही करायचं, मला बाळ हवं, मला माझं बाळ हवं.
खरं प्रियंका, काय बोलली तू? तुला बाळ होऊ द्यायचं आहे? हां, बाळ होऊ द्यायचं आहे तुला?
हो, मला बाळ होऊ द्यायचं आहे, होऊ द्यायचं आहे मला बाळ.
चल, तुला तर समजलं. हां, समजलं तसंही तुला.
Thank you madam, thank you. तुम्ही ना प्रियंकाचे डोळे उघडून दिले, त्याच्यासाठी तुमचं thank you, खूप खूप आभार तुमचे.
हो, मी डॉक्टर असायच्या पहिले एक बाई आहे. हां, मला समजू शकते एका बाईची तकलीफ आणि मी पण एक आई आहे. मी कशाला असं कोण्या बाळासोबत करणार, मी पण स्वतः एक आई आहे.
धन्यवाद डॉक्टर, धन्यवाद. चल प्रियंका घरी, आईले सांगू ही खुशखबर. चाल बरं, चाल लवकर.
हं, चला घरी घरी चला.
जा खुशी खुशी जा दोघं घरी. घरून इथूनच रस्त्याने पेळाचा डब्बा घेऊन जा आणि पुढच्या महिन्यात चेकअप करायला या. आणि हर महिन्याला आणि वि- न विसरता प्रियंका, तुला चेकअपला यायचं आहे बरं. हां, स्वतःची काळजी घे, हेल्दी जेवण जेव आणि झालं, आता तुझं बाळ एकदम हेल्दी आहे.